HN Marathi News, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी HN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
कोरोना देवदूत संतोष पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान शिबिराचे आयोजन. दानात दान सर्वश्रेष्ठ दान रक्तदान या विचारांचे प्रेरित, समाजकार्य हेच ज्यांचे ध्येय आणि ध्यास, कोरोनाग्रस्तांसाठी देवदूत म्हणून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे, त्या काळात त्यांनी दिलेली अविरत सेवा, त्यामुळे कोरोना योद्धा ही पदवी त्यांना जनतेकडून बहाल करण्यात आली. अशा या समाजसेवकांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन सोमवार दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता लोकनेते दिबा पाटील इंजिनिअरिंग कॉलेज, सिडको ऑफिसजवळ, द्रोणागिरी, बोकडविरा येथे करण्यात आले होते. समाजासाठी, कामगारांसाठी, प्रकल्पग्रस्तांसाठी, समाजातील विविध घटकांसाठी न्याय मिळवून देण्यासाठी आंदोलन, उपोषण करून झगडणारे, सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतून समाजकार्यात भरीव कामगिरी करणारे आदरणीय संतोष पवारजी यांनी आपला वाढदिवस केक कापून साजरा करण्याऐवजी रक्तदान हीच खरी मानवसेवा. हे दान केवळ रक्ताचे नसून रक्तदान म्हणजे एखाद्या रुग्णासाठी जीवनदान आहे. रक्तदान शिबिरातून आज त्यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने खरे जीवनदान दिले आहे. शिबिराचे आयोजक उरण वीर वाजेकर कॉलेज कॅम्पसचे Lions Club Lion Sandeep Mhatre, project coordinator advocate Rajendra Madhvi आणि प्रशांत पाटील हे होते. त्याचप्रमाणे तेरणा रक्तपेढी नेरूळ यांच्या विद्यमाने हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान शिबिर आयोजित केल्याने माननीय संतोष पवार यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे आणि त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. वाढदिवसाचे औचित्य साधून झालेल्या या रक्तदान शिबिराला उत्तम प्रकारे प्रतिसाद मिळाला. रक्तदान शिबिराला येणाऱ्या प्रत्येक रक्तदात्याला प्रमाणपत्र व तुळशीचे रोप देऊन गौरवण्यात आले. यावेळी रक्तदात्यांचे संतोषजी पवार यांनी मनःपूर्वक आभार मानले. HN news मराठीसाठी तृप्ती भोईर, द्रोणागिरी, उरण.
सन्मान्य संतोष पवार साहेब, उरण सामाजिक संस्था आणि या उरण तालुक्यातील अनेक ज्या प्रश्नांवरती काम करणाऱ्या ज्या संघटना आहेत त्याच्यामध्ये कार्यरत असलेले कामगार क्षेत्रातील एक नाव, सामाजिक चळवळीतील एक नाव आणि ज्यांनी कोरोना काळामध्ये शासकीय सेवेत असून देखील एक चांगलं कसं कसं काम करता येईल त्याचा एक धडा अनेकांना घडवून दिला, असे कोरोना योद्धे संतोष पवार साहेब यांचा आज 53वा वाढदिवस आणि त्या निमित्ताने या ठिकाणी लायन्स क्लब उरणच्या वतीनं या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि या रक्तदान शिबिरामध्ये संतोष पवार साहेबांवरती प्रेम करणारे त्यांचे अनेक चाहते, हितचिंतक या ठिकाणी आले. त्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्याचबरोबर काही रक्तदानही केलं आहे. तर रक्तदानसारखं महान पुण्यकार्य जे आहे ते केलं जावं आणि आपण सामाजिक भान जपलं जावं अशी यामागची एक भावना आहे.
मी देखील आज बऱ्याच 1.5 वर्षाने आज मी रक्तदान केलेलं आहे. ते रक्तदान केल्यानंतर एक चांगली मनाला प्रसन्नता, शरीराला देखील चांगलं वाटतंय. तेव्हा सर्वांनी रक्तदान करावं. या संपूर्ण कार्यामध्ये मी निश्चितपणे रक्तदान करून संतोष पवार साहेबांना शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांना उत्तम आरोग्यासह दीर्घायुष्य लाभो आणि त्यांना यशस्वी लाभो आणि सामाजिक चळवळीतील त्यांचं कार्य जे आहे ते असंच वेगळ्या उंचीवर जावं. आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत आहोत असंच या ठिकाणी सांगेन. धन्यवाद.
आमचे वरिष्ठ आणि उरणचे सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते आणि कोरोना योद्धा श्री संतोष पवार सर, आज सरांचा 53वा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने blood donation camp Terna hospital Nerul यांच्या माध्यमातून ठेवलेला आहे. मी एवढंच म्हणू शकतो, माणसाला जर समाजामध्ये जर काही करता येत नसेल, सोशल वर्क म्हणा किंवा वेळ नसेल, तर माणसाने माणुसकी पण जर जपायचं असेल तर प्रत्येकाने ब्लड डोनेशन करणं खूप जरुरी आहे. म्हणून आम्ही आज सरांच्या वाढदिवसानिमित्त स्वतः ब्लड डोनेट केलेलं आहे. आपण सर्वांनी ब्लड डोनेट करावं ही आमची तुम्हाला विनंती आहे.
नमस्कार, मी सौ तृप्ती भोईर, आवाज महामुंबई चॅनलची निवेदिका आणि पत्रकार. आज खरं तर संतोष पवार सर म्हणजे अगदीच कुठल्या लहान मुलाला किंवा आबालवृद्धांपर्यंत ते माहिती आहेत, कारण इथे कोरोना योद्धा, थोर समाजसेवक आणि आतापर्यंत त्यांनी जी समाजसेवा केली आहे ती म्हणजे त्यांच्याकरता मला लिहिण्याला पण शब्द अपुरे आहेत आणि बोलण्यालाही शब्द अपुरे आहेत. त्यातलाच एक आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांचं समाजकार्य जे होतं की वाढदिवसानिमित्त त्यांनी रक्तदान शिबिर आयोजित केले तेरणा हॉस्पिटल नेरूळ. त्यामुळे मी फक्त सरांना शुभेच्छा देण्याकरता आले होते, पण इथं आल्यावर माझी इच्छा झाली की अरे आपण पण एक जीव वाचवू शकतो आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. म्हणून मग एक सेकंदात निर्णय घेतला, आपण सरांना भेट द्यायला आलो. ती शुभेच्छा रूपी भेट देण्यापेक्षा रक्तदान करून त्यांना शुभेच्छा देऊया या विचाराने मी रक्तदान केले. आणि आपणही बाकीच्या समाजाच्या सगळ्यांना मी सांगू इच्छिते की आपणही सर्वांनी रक्तदान करा. धन्यवाद.
ललिता ठाकूर, पत्रकार तसेच सामाजिक कार्यकर्ते, ज्यांच्या प्रेरणेने आपण समाजात कार्य करण्यासाठी उत्सुक असतो, त्या उत्सव मूर्तीचा आज वाढदिवस आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. पण खरी शुभेच्छा काय, तर रक्तदान. रक्तदान हे श्रेष्ठ दान म्हणतात. तर हे रक्तदान करण्यासाठी मलाही खूप उत्सुकता होती. योगायोगाने तो योग जुळून आला होता, पण काही कारणास्तव मला रक्तदान देता नाही आलं. पण नेक्स्ट टाइम मी नक्कीच प्रयत्न करेन, कारण भविष्यात रक्ताचा पुरवठा बऱ्याच ठिकाणी पुरवठा होत नाहीये. आपल्या एका दानामुळे कुठला तरी एक जीव वाचत असतो, तर अशी भावना नेहमी वाटत असते. पण या दिवशी आज मलाही रक्तदान करावं असं वाटलं होतं, पण काही कारणास्तव देता नाही आलं. पण सर, तुम्हाला असेच तुम्ही एव्हरग्रीन राहा, खूप वर्ष जगा आणि आमच्यासाठी नेहमी प्रेरणास्थान असाल. त्याचबरोबर तुम्हाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
HN Marathi news, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी HN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.